नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा मग तुम्हाला भाकरी थापायचा कंटाळा आला असेल आणि अगदी काहीतरी लाईटली काहीतरी खायचं आहे तर ही खास रेसिपी तुमच्यासाठीच आहे. आणि ही रेसिपी फक्त आणि फक्त बटाटे आणि रव्यापासून बनतो आणि ह्यामध्ये बटाट्याचा वापरही फार जास्त होत नाही. अगदी घरातल्या साहित्यामध्ये झट की पट पण सगळ्यांच्या आवडीची, मागून खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी मस्त अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी 2 बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपण घेताना मीडियम साईजचे घ्यायचे आणि त्यानंतर आता हे बटाटे स्वच्छ धुवून ह्यावरची आपण साल काढून घ्यायची आणि त्यानंतर ते अशा पद्धतीने मी पाण्यामध्ये घालून घेतलेत जेणेकरून ते लाल पडणार नाहीत. आणि त्यानंतर बघा आता आपण हे सुरीनं छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर हे कट केलेले बटाटे एका मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की मग रोज रोज कितीच ते भाकरी आणि भाजी खायचं, संध्याकाळी काहीतरी वेगळं करूया ना, त्यावेळी तुम्ही अशी भन्नाट आणि अगदी ब्रँड न्यू रेसिपी करू शकता जी तुमच्या घरातल्या मोठ्या छोट्या मंडळी सगळ्यांना आवडेल. तर आता बघा संपूर्ण बटाटे बघा मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतले. त्यानंतर इथं बघा 5 ते 6 इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही तिखटा प्रमाणात आवडीनुसार कमी किंवा जास्त पण करू शकता, पण फार जास्त मिरचीचा वापरही करू नका, नाहीतर मग मूळ रेसिपीची चव आपल्या रेसिपीला येणार नाही. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये अर्धा इंच आल्याचे काप घालून घेणार आहोत. आल्याचा फ्लेवर अगदी छान लागतो ह्या रेसिपीला. जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप पण केलं तरी देखील चालू शकेल. आता हे अगदी बारीक छान असं वाटून घ्यायचं. पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. बटाट्यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं आणि त्यामुळे हे छान असं बारीक वाटलंही जातं. तर आता हे सगळं मिश्रण आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे बटाट्याचं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये 1.25 वाटी इतका हा रवा घेणार आहोत. बऱ्याचदा बऱ्याच रेसिपीमध्ये मला विचारतात की ताई हा रवा कच्चा घ्यायचा का, तर हो, जेव्हा जेव्हा आपण एखादी रेसिपी बनवतो आणि ती म्हणजे नाश्त्याची असेल तेव्हा त्यामध्ये रवा नेहमी कच्चा वापरायचा. तुम्ही रवा बारीक जाड कसाही घेऊ शकता, फक्त रवा कच्चा घ्यायचा, त्यामुळे आपल्या रेसिपीला अगदी छान असं बाइंडिंग येतं. तर सुरुवातीला मी 1 वाटी घातला आणि त्यानंतर पाव वाटी इतका हा रवा घालून घेतला. त्याच वाटीनं अर्धी वाटी दही घातलं. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही इथं 1 वाटी ताक पण घालू शकता किंवा मग 1 लिंबाचा रसही घालू शकता. जे तुमच्याकडे साहित्य असेल तुम्ही त्या साहित्यामध्ये ही रेसिपी बनवू शकता. सुरुवातीला बघा आता आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण लागेल असं पाणी घालून ह्याचं एक चांगलं असं बॅटर आपण तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यावरील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे छान छान व्हिडिओज आले की नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळेल.
तर सुरुवातीला बघा इथं मी 1 ते सव्वा वाटी पाणी घालून घेतलं. हे मिश्रण अशा पद्धतीनं तयार करून घेतलेलं आहे. तर आता बघा हा रवा जो आहे तो पाणी बऱ्यापैकी ॲब्सॉर्ब करून घेतो. तर हे बॅटर असंच करून एक 5 ते 7 मिनिटं आपण साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून रवा चांगला भिजेल आणि त्यामुळे आपली रेसिपी पण अगदी मस्तपैकी बनेल. 10 मिनिटांनंतर बघा आता रवा चांगला फुललेला आहे. आता आपण हे चेक पण करून घेऊयात. मगाचपेक्षा बॅटर थोडंसं मला घट्टसर पण वाटतंय, त्यामुळे आता आपण ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी करून घेणार आहोत. खूप घट्ट झाली तर आपली रेसिपी म्हणावी अशी छान होत नाही किंवा परफेक्ट होत नाही, त्यामुळे मी पुन्हा थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करून घेते. तर आपण साधारणपणे ज्या पद्धतीनं इडलीचं बॅटर बनवतो अगदी त्याच पद्धतीनं हे बॅटर बनवून घेणार आहोत. ना जास्त घट्ट किंवा ना जास्त पातळ, तर अगदी अशा पद्धतीनं बघा परफेक्ट असं हे मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. अगदी छान असा बॅटर बघा मस्तपैकी झालेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीरचा फ्लेवर छान येतो. तुम्ही तर हवं तर जिरं आणि कढीपत्त्याची बारीक पानं कट करून पण घालू शकता. हे छान मिक्स करून घेतल्यानंतर रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाव चमचा इतका खायचा सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर सोडा घालत नसेल तुम्ही तर अर्धा चमचा इनो पण घालू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. सोडा घातल्यानंतर हे लगेचच छान असं एकाच दिशेनं हे छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हा सोडा आपल्या बॅटरमध्ये अगदी परफेक्टली छान असा मिक्स होईल आणि बॅटर पण बघा अगदी मस्त हलकं फुलकं सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. तर लगेचच आपण इडली पात्रांना छानपैकी तेल लावून घेऊयात, जेणेकरून ह्या इडल्या खाली चिकटणार नाही. तर आज आपण बटाटा इडली बनवतोय. ही इडली खायला खूप म्हणजे खूप छान लागते. आपण नॉर्मली रव्याच्या इडली किंवा मग तांदळाच्या इडल्या बनवतोच, पण ही इडली खायला खूप मस्त लागते. त्यामुळे तुम्ही नक्की अशी ही बटाटा इडली करून बघा. तर अशा पद्धतीने आपण पळीनं ह्या इडली पात्रामध्ये हे बॅटर घालून घेतोय. हे बॅटर घालताना फक्त एकच काळजी घ्यायची, थोडीशी इडली फुगण्यासाठी जागा ठेवायची. जर तुम्ही फार गच्च भराल तर मग इडली फुगताना थोडीशी बाहेर येण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने हे सगळे पात्र भरून घेतले. त्यानंतर इडली पात्रामध्ये खाली पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळी आल्यानंतर अशा पद्धतीने सगळे इडली स्टँड आता आपण ह्या पात्रामध्ये ठेवून घेणार आहोत. गॅस मध्यम करून झाकण लावून साधारणपणे 8 ते 9 मिनिटं ह्या इडल्या वाफवून घेणार आहोत. 8 ते 9 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे. इडल्या अगदी परफेक्ट छानपैकी मस्तपैकी फुललेल्या आहेत. तर आता आपण चेक पण करून घेऊयात. तर चमचाला अजिबात काही चिकटत नाहीये, म्हणजे इडली अगदी परफेक्ट झालेली आहे. तर आता इडली ही गार झाल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका, म्हणजे मला कळेल की माझ्या रेसिपी कोणकोणत्या शहरामध्ये किंवा कोणकोणत्या गावामध्ये पोहोचलेल्या आहेत. तर ह्या इडली बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी तयार झालेल्या आहेत. मस्तपैकी गरमागरम इडल्या आणि वाफाळलेलं सांबार सकाळ सकाळी नाश्त्याला असेल, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला असेल किंवा पाहुणे आल्यानंतर काहीतरी वेगळं करायचं तर त्यावेळी पण तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.